आपण सर्वांनीच आकाशात चिमणी, कावळा, पोपट, पारवे असे कित्येक रंगीबेरंगी पक्षी उडताना पाहिलेत. पण जगात सर्वात लहान पक्षी कोणता आणि तो कसा दिसतो हे तुम्हाला माहिती आहे का? माहिती नसेल तर थांबा, मी सांगते. मंडळी, hummingbird हा एक असा पक्षी आहे ज्याला पाहिल्यावर तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही, कारण हा केवळ एक पक्षी नसून पंख असलेला एक छोटा रत्न आहे जो आपल्या समोरून जरी गेला तरी आपण त्याला ओळखू शकणार नाहीत. मात्र हा पक्षी भारतात आढळत नाही. तर हा hummingbird पक्षी क्युबाच्या घनदाट जंगलामध्ये आणि बागांमध्ये आढळतो, ज्याची लांबी फक्त पाच ते सहा सेंटीमीटर एवढीच असते. म्हणजेच आकाराने हा पक्षी आपल्या करंगळीपेक्षाही लहान असतो. तर याचं वजन फक्त एक पॉईंट पाच ते दोन ग्रॅम एवढंच, म्हणजे अगदी तांदळाच्या दाण्या एवढं असतं. म्हणूनच बहुतेक वेळा लोक याला मधमाशीच समजतात. पण या पक्षाची वैशिष्ट्य बघायला गेलं तर या पक्षाच्या पंखाची फडफड इतकी वेगवान असते की आपण ती डोळ्यांनी नीट पाहू शकत नाही. हा पक्षी केवळ एका सेकंदात ऐंशी वेळा आपले पंख फडफडतो. म्हणूनच या गतीमुळे त्याच्या पंखांचा आवाज मधमाशींच्या गुणगुणण्यासारखा येतो. तसंच या पक्षाच्या रंगाचा विचार केला तर यातील नर अधिक तेजस्वी रंगाचे असतात, ज्यांच्या डोक्यावर आणि मानेवर इंद्रधनुष्याप्रमाणे चमकणारे लाल किंवा नारंगी रंगाचे पंख असतात, जे सूर्यप्रकाशात चमकतात. तर दुसरीकडे यातील मादीचा रंग थोडासा फिकट असतो.